जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय समिती व ग्रामस्तरीय समिती यांची आज हदगाव येथील आश्रम येथे आढावा बैठक घेण्यात आली या बैठकीला तालुका तहसीलदार विनोद गुंडमवार तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी उमेश मुतखडे तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे व वा, अंगणवाडी सेविका कृषी सहायक ग्रामसेवक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या बैठकीमध्ये माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात येणाऱ्या अडचणी ऑफलाइन फॉर्म भरून घेणे व इतर माहिती व सूचना देण्यात आज मान्य तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामस्तरीय समिती व तसेच तालुका समिती यांची आपण या ठिकाणी बैठक आयोजित केली होती या आढावा बैठकीमध्ये आपण तालुका स्तरीय कामकाज तालुका समितीने कशा प्रकारे अर्ज अप्रूव्ह करावेत व ग्रामस्तरीय समितीने कशा प्रकारे फॉर्म ऑनलाईन करून द्यावेत या संदर्भात आपण त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं आहे मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे साधारणतः आज रोजीपर्यंत एक्केचाळीस हजार हे अर्ज आपल्याकडे ऑनलाईन तसेच दहा ते पंधरा हजार अर्ज आपल्याकडे आणखी ऑफलाईन स्वरूपामध्ये आहेत आणि ग्रामस्तरीय समितींना या सूचना देऊन आपण ऑफलाईन अर्ज आहेत ते लवकरात लवकर चांगल्या योग्य पद्धतीने कमीत कमी त्रुटी म्हणजे त्रुटी जास्तीत जास्त त्रुटी आपण दूर करून आपण योग्य पद्धतीने अर्ज ऑनलाईन करावेत आणि ऑनलाईन करून नंतर आपल्याकडे आमच्याकडे अप्रुव्हलला पाठवावेत जेणेकरून आम्ही तालुका समिती त्याची छाननी करून मान्य जिल्हाधिकारी मोद्यांकडे अंतिम अप्रुव्हलसाठी पाठवू जेणेकरून आपल्याला त्यांना रक्षाबंधन पूर्व किंवा एकोणीस ऑगस्ट पर्यंत आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनींना लाभ मिळेल यासाठी आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे हे अर्ज जे आहेत हा लाभार्थी स्वतःच्या मोबाईलद्वारे सुद्धा भरू शकतो किंवा त्यांनी एक सात आठ प्रकार त्यांनी त्या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल करून दिले असेल आशा असेल ग्रामसेवक असतील त्या ठिकाणी ग्रामतरी गटाचे अध्यक्ष असतील इतर कोणती जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमार्फत आपण ते अर्ज लाभार्थी ऑनलाईन करू शकतो त्यामध्ये व्यक्तीने करावा चालेल किंवा कोणी इतर पाच सात प्रकारच्या यंत्रणेमार्फत जरी केले तरी तो अर्ज स्वीकारला जाणार आहे या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांची महत्वाकांक्षी जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आणि आजपर्यंत झालेल्या कामकाजाच्या अनुषंगाने तालुका स्तरीय समिती व नव्याने शासन निर्णयानुसार स्थापन झालेली ग्रामस्तरीय समिती यांची आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली तालुकास्तरीय समितीचं कामकाजाचा आढावा घेण्यात आला ग्रामस्तरीय समितीला त्यांची जी काही जबाबदारी आहे आणि ह्या योजनेमध्ये त्यांचा जो काही रोल आहे त्यांची कार्यपद्धती याबाबत या जे सविस्तर या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे आणि जे काही गावामधील ह्या योजनेसाठी पात्र लाभार्थी असतील एकवीस ते पासष्ट वयोगटातील ते सर्व लाभार्थी याच्यामध्ये कव्हर होतील या योजनेमध्ये कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही आणि कुठलेही अर्ज भरून घेताना ते अर्ज तपासूनच भरून घेण्याच्या सूचना दिले जेणेकरून जास्तीत जास्त अर्ज हे मंजुरीमध्ये जातील रजिस्ट्रेशनचे अर्ज याच्यामध्ये राहणार नाहीत आणि जे काही ऑफलाईन पद्धतीने अर्ज आलेले आहेत ते सुद्धा या ग्रामस्तरीय समितीमार्फत ऑनलाईन करण्याबाबत त्यांना सूचना दिल्यात ऑफलाईन जे काही अर्ज आलेत आपल्याकडे साधारणतः चौदा ते पंधरा हजार ऑफलाईन अर्ज आलेत आणि आज तारखेपर्यंत एक्केचाळीस हजार ऑनलाईन अर्ज या योजनेसाठी प्राप्त झालेत ऑफलाईन आलेले अर्ज त्यांना तीन दिवसामध्ये ऑनलाईन करण्यावर सूचना दिलेत आणि जे ऑनलाईन अर्ज आलेले आहेत त्यांची पण यादी आम्ही यांना देऊ त्याची प्राथमिक स्फोटणी करून आमच्या मंजुरीसाठी पाठवण्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या